पुणे जमीन गैरव्यवहार प्रकरणामध्ये sheetal tejwani यांचा नेमकी भूमिका काय आहे आणि तू स्वतः सुद्धा याबद्दलचा एक डिटेल रिपोर्ट काही दिवसांपूर्वी आपण मुंबई तकवर दाखवलेला होता, तो म्हणजे की त्यांची 20 नोव्हेंबरला झालेली चौकशी. तर आतापर्यंत त्यांनी चौकशीमध्ये कसा प्रतिसाद दिलेला आहे, अटक करण्याची वेळ नेमकी त्यांच्यावर का आलेली आहे, या सगळ्या संदर्भात थोडं आपल्या प्रेक्षकांना सांगशील.
म्हणजे या सगळ्या गोष्टी आपण सांगूच, पण एक क्रोनॉलॉजी फार इंटरेस्टिंग वाटते सगळ्यातली, ती अशी आहे की उद्या म्हणजे जी महसूलची समिती, खरगे समिती, ऍडिशनल चीफ सेक्रेटरी आहेत त्यांची, त्या खरगे समितीसमोर त्यांनी याच्या आधी तर वेळ वाढून मागितलेला होता. आयजीआरने त्यांच्याकडे रिपोर्ट सबमिट केलाय. तीन वेगवेगळ्या पद्धतीचे रिपोर्ट जाणार होते या एका समितीकडे, खरगे समितीकडे. पहिला रिपोर्ट आयजीआरचा म्हणजे जो रजिस्ट्रार जनरल आहे त्याचा रिपोर्ट जाणार होता, तो पुण्यातून गेला. त्यातले डेप्युटी त्यातले जे आहेत रजिस्ट्रार मुठे म्हणून त्यांच्या थ्रू तो गेला. दुसरा रिपोर्ट कलेक्टरचा जाणार होता, तो कलेक्टरचा रिपोर्ट सबमिट झाला. आणि तिसरा जमावबंदी आयुक्तांचा, म्हणजे कोणतं सुहास दिवसे ज्यांनी पुण्याचे कलेक्टर होते, असे तीन रिपोर्ट या सगळ्या प्रकरणात सबमिट होणार होते. त्यातून कळणार होतं की रजिस्ट्रेशन नक्की काय झालंय, ते कोणत्या बेसिसवर झालं, पॉवर ऑफ अटर्नी कशा काय झाल्या, मग त्यांचा व्यवहार कसा काय झाला. कारण काय सगळ्यात मोठा ग्लिच यातला असा आहे की there is no monetary transaction. म्हणजे तेजवानीच्या कंपनीने जर पार्थ पवारांच्या अमेडिया कंपनीला जमीन विकली असेल तर त्यांच्यामध्ये कोणताही आर्थिक व्यवहार झालेला नाही. फक्त ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या कागदोपत्री झाल्यात. आणि त्यामुळे मग नक्की पार्थ पवार आणि तेजवानी यांचं कनेक्शन काय आहे असा पोलिसांना प्रश्न पडला. कारण समजा अनुजा धाकरस आणि omkar wable यांच्यामध्ये व्यवहार होणार असेल आणि जर पैसेच देवाणघेवाण होणार नसतील, फक्त कागदोपत्री गोष्टी होणार असतील, तर 100% त्यामध्ये संशय घ्यायला वाव येतो. त्यामुळे आता दोन वेळा याच्या आधी जेव्हा स्टेटमेंट रेकॉर्ड केलं शीतल तेजवानीचं, तर त्या तेजवानीच्या स्टेटमेंटमध्ये दोन गोष्टी आहेत. तिने असं म्हटलेलं आहे की मी पॉवर ऑफ अटर्नी ज्या केल्या ते मी त्या लिगल केलेल्या आहेत आणि त्या कुलमुखत्यार पत्र जे मी ह्या सगळ्याचं घेतलं, या जमिनीचं 40 एकरातलं, 43 एकर जवळपास जमीन आहे, त्यातली 40 एकराचं कुलमुखत्यार पत्र आहे, ते घेताना त्या लोकांना आम्ही पैसे दिलेले आहेत. आता त्यावेळी काही लोकांना 5,000, 10,000, 15,000 पर्यंत दिले चालले आहेत, पण त्यातली एक दोन व्यक्ती अशा होत्या की ज्यांच्याकडे अजूनही 2006 सालचे चेक आहेत की 5,000चे 8,000चे जे चेक त्यावेळी बाउन्स झाले होते. हा, तर त्या लोकांच्या नावावरती अजून त्यांनी, म्हणजे त्या लोकांनी जमिनीचं कुलमुखत्यार पत्र तर करून दिलं, पण असं असताना सुद्धा त्यांना पैसे मिळालेले नाहीत. आता शीतल तेजवानीने या लोकांची पण फसवणूक केली असं या सगळ्यामध्ये आणखी एक नंतरच्या काळात गुन्हा दाखल झाला. त्यामध्ये जी जुनी महारत्नाची लोक होती त्यांचे जे आताचे सक्सेसर सगळे आहेत हे येऊन तिथे त्यांनी गुन्हा तो रजिस्टर केला, त्यांची पण चौकशी झाली, पोलिसांनी त्यांचा से काय होता ते पण मागून घेतलेला होता. पण मूळ जमीन ही सरकारची, ती त्या वतन खालसा झालेला आहे, जे वतनदार होते जुने त्यांच्याकडे जमीन राहिली नाही, त्यावेळी तर शेतसारा ते भरू शकले नाही, त्यामुळे मूळ जमिनीची मालकी, ताबा या दोन्ही गोष्टी सरकारकडे आहेत. आणि मुंबई सरकार असं सातबाऱ्यावरती क्लिअर लिहिलंय, सातबाऱ्यावरती नावं ट्रान्सफर झालेली नाहीत.
दुसरं म्हणजे सातबारा बंद आहे. बंद सातबारा असताना त्याचा प्रॉपर्टी कार्ड करणं आवश्यक होतं. ते प्रॉपर्टी कार्ड ओपन करून मग त्याच्यावरती नाव अपडेट होतात. तर या सगळ्या प्रकरणामध्ये अशी कोणती गोष्ट झालेली नाहीये. आता येऊ आपण या सगळ्या क्रोनॉलॉजीकडे आणि मग पुढे आपल्याला कळेल की नक्की तेजवानीचा रोल काय आहे, पार्थ पवार यांचा से साधारण काय असेल, या सगळ्या गोष्टी येतील. क्रोनॉलॉजी बघा की उद्या खरगे समितीकडे रिपोर्ट, उद्या खरगे समिती पुढे तेजवानी स्वतः हजर राहणार होती. ती 8 तारखेला अधिवेशन सुरू होणार आहे, त्याच्या आधी 2 दिवसापूर्वीची सगळी घडामोड होती की ती हजर राहणार होती, तिचा से काय ती खरगे समितीला समोर मांडणार होती. त्याच्या आधी खरगे समितीकडे या तिन्ही लोकांचे म्हणजे जमाबंदी आयुक्त, कलेक्टर आणि त्यानंतर रजिस्ट्रार या तिघांचे अहवाल सबमिट झालेले आहेत. आता तेजवानीचं काय म्हणणं आहे हे म्हणणं ऐकून गेलं तिला खरगे समिती बोलणार होती आणि खरगे समितीची मुदतच मुळात 5 तारखेपर्यंतची होती. म्हणजे 5 तारखेला खरगे समितीची मुदत संपत होती, त्यानंतर लगेच 8 तारखेला अधिवेशन लागणार होतं. आता याच्या आधीच हे सगळं गणित असं झालेलं आहे की पोलिसांनी तिला अटक केली. अधिवेशन आहे, अधिवेशनाच्या आधी जर हे अधिवेशनात हे प्रश्न आले तर अशा पद्धतीचे प्रश्न विचारले जाऊ शकतात की नक्की तेजवानीवरती काय कारवाई केली, कारण प्रकरणात गौड बंगाल तर दिसतंय, तर त्याच्यामुळेच आधीच ही कारवाई करण्यात आली का असा प्रश्न या सगळ्यात उपस्थित होतो. कारण घटनाक्रम साधारण तोच सांगतोय. इतके दिवस अधिवेशन किती दिवस होणार किती दिवस नाही याबद्दल क्लॅरिटी नव्हती. दुसरं म्हणजे काय तर आज तसा नगरपालिकांचा निवडणुकींचा रिझल्ट एक्सपेक्टेड होता, पण परवा हे सगळं पुढे गेल्या. महाराष्ट्रातल्या 24 नगरपालिका जवळपास 150 वेगवेगळे वॉर्ड आहेत, या ठिकाणी मतदान आता 20 तारखेला होतंय सांगितलं आणि मग 21ला काल झालेलं मतदान आणि ते असं कंबाईन होणार सांगितलं. पण त्याच्या आधीच आज तेजवानीला सगळ्या ताब्यात घेण्यात आलंय. त्यामुळे आत्ताची क्रोनॉलॉजी जर समजून घेतली तर एक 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 घटनांच्या मागे काही ना काहीतरी घडतंय असं सगळं दिसतंय. आता तेजवानीला थोड्या वेळात ते ससूनला नेतील, तिथे जी टेस्ट होईल आणि आता साधारण 5:45 झाले, त्यामुळे आज तरी कोर्टाकडे वेळ मागितली जाईल असं दिसत नाहीये. उद्या कोर्टामध्ये तिला उपस्थित केलं जाईल, पण त्याच्या आधी एक कस्टोडियन त्याच्यामध्ये इंटरोगेशन आहे, ते पूर्ण करून आज आणि मग उद्या तिला हजर केलं जाईल. आता परत एकदा मूळ मुद्द्याकडे आपण येऊ. तेजवानीचा से या सगळ्यामधला असा होता, तिने जे 2 पानीचं पत्र दिलं होतं त्या 3 पानी, सॉरी, पहिल्या चौकशीला ती आली आणि दुसऱ्या चौकशीला तिने 3 पानात तिचा से मांडला. त्या 3 पानात तिने साधारण त्याचं जिस्ट काय होतं तर त्यात ती म्हणाली होती की पॉवर ऑफ अटर्नी करताना मी त्या त्या लोकांना पैसे दिले आहेत, व्यवहार पूर्ण झाल्यानंतर त्यांच्या सह्या घेतल्या आहेत रजिस्टर ऑफिसला येऊन. त्याच्यावरती रजिस्टर ऑफिसने क्वेरीज काढल्या. त्या क्वेरीज अशा होत्या, जर 100 या सगळ्यामध्ये जवळपास <clears throat> 272 लोक होती, तर एवढी जी लोक आहेत या लोकांमधल्या जवळपास 50 ते 55 जण आहेत ज्यांचे पॅन कार्ड अजून सरकारकडे सबमिटच झालेले नाहीयेत. त्यानंतर काही जणांच्या ज्या सह्या घेण्यात आल्या तर त्या व्यक्ती खरंच तिथे उपस्थित होत्या की नव्हत्या याच्याबद्दल डाऊट येत. म्हणजे काय असतं की तुम्ही आल्यानंतर तुमची सही पण होते आणि तुमचा अंगठा पण एका ठिकाणी तुम्हाला दिला, बायोमेट्रिक पण असतं.
तर त्याच्यातल्या सह्या होत्या पण बायोमेट्रिक झाल्याचे मात्र काही पुरावे नव्हते आणि सह्यांच्या आधारावरती तो व्यवहार ग्राह्य धरण्यात आलेला होता. त्यामुळे या रजिस्ट्री करताना ज्या काही महत्वाच्या म्हणजे ज्याला काय आपण असं म्हणू की कायद्याची पायमल्ली करणाऱ्या ज्या घटना होत्या त्या वेगवेगळ्या गोष्टी याच्यामध्ये घडलेल्या होत्या. आणि रजिस्टर ऑफिसने दोन गोष्टी इन्व्हेस्टिगेट करायला सांगितल्या होत्या. बघा, या सगळ्या प्रकरणात दोन ठिकाणी कंप्लेंट दाखल आहे. एक मूळ बावधनची कंप्लेंट आहे, ती रजिस्टरने दाखल केलेली कंप्लेंट आहे. त्यामध्ये तारू ज्यांचं निलंबन झालं, दुय्यम सहाय्यक निबंधक ते, त्यानंतर अमेडिया कंपनीचे <clears throat> Digvijay Patil ज्यांची सही आहे व्यवहारावरती की अमेडिया कंपनीच्या वतीने त्यांनी व्यवहार केला तो, आणि तिसरी sheetal tejwani, या तिघांची त्या FIR मध्ये नाव आहे. आणि दुसरी FIR खडकची आहे, ज्या खडकची FIR इथल्या तहसीलने दिली, म्हणजे नायब तहसीलदारांनी दिली आहे, ज्याच्यामध्ये जवळपास 9 एक नाव आहेत आणि त्यात पण ही सगळी नावं कॉमन दिसतात या सगळ्यात. पण मूळ मुद्दा काय आहे तर या दोन FIR मधले इन्व्हेस्टिगेशन वेगवेगळ्या लेवलला चाललेले आहेत. खडकचं जे प्रकरण आहे ते पूर्ण आता EOW कडे आलं, ज्या ठिकाणी मी आता CP ऑफिसला उभा आहे आणि इथे तेजवानीला आता अरेस्ट करून आता आणण्यात आलेलं आहे. आता रजिस्ट्रार काय शोधत होते तर दस्त नोंदवताना सरकारी प्रक्रिया पार पडली की नाही, आणि जर ती पडली नसेल तर सरकारचं किती रुपयांचं या सगळ्यामध्ये नुकसान झालं. या सगळ्यामध्ये लेटर ऑफ इंटेंट हे आपला जो जिल्हाधिकाऱ्यांचा जो जिल्हाधिकारी कार्यालयातला जो उद्योग विभाग आहे त्यांना एक लेटर ऑफ इंटेंट सबमिट करण्यात आलं होतं आणि त्यात सांगितलं होतं की आम्ही इथे IT park करतोय आणि त्याच्यातून रोजगार निर्मिती होईल म्हणून आम्हाला एक्झम्पशन द्यावं. आता एक्झम्पशन द्यावं तर साधारण 60% कर असतो, सातातला 5% हा राज्य सरकारकडे जातो जमिनीचा, 2% मधला एक LBT local body tax असतो जो महानगरपालिकेला द्यावा लागतो, आणि दुसरा मेट्रो सेस, तो सेस नाही तो करच असतो, ऍक्च्युअली तो टॅक्सच असतो. या दोन गोष्टी कधीच एक्झाम नाही होत. 5% राज्य सरकार तुम्हाला एखादं तुम्ही जर चांगलं काम करत असाल किंवा त्यातून रोजगार निर्मिती होत असेल तर त्या 5% तुम्हाला सरकार कन्सेशन देऊ शकतं, पण इथे 7च्या 60% भरलेला नव्हता. त्यामुळे ती 21 कोटींची सगळी अमाऊंट आणि परत दस्त कॅन्सल करण्यासाठी जे तुम्हाला लागणारे अमाऊंट असं जवळपास गणित 42 कोटी 3,60,000 वरती जाते. तर हे नक्की कोण भरणार हा प्रश्न अनुत्तरित आहे. आणि तोपर्यंत असं झालं की शीतल तेजवानीला पोलिसांनी आता ताब्यात घेतलंय. आज पूर्ण रात्रभर तिचं आणखी या सगळ्या प्रकरणातलं इंट्रोगेशन होईल. याच्या आधी इथे 2 चौकशा आणि एका प्रकरणात तिचं ते रिटर्न सगळं घेण्यात आलेलं होतं, ते तर पूर्ण झालेलं आहे. पण मूळ मुद्दा असा आहे की खरगे समितीकडे ती उद्या उपस्थित राहणार होती. त्यानंतर तेजवानीचं पूर्ण झाल्यानंतर खरगे समितीकडे दिग्विजय पाटलांची एंट्री होणार होती. आणि सगळ्यात महत्वाचं समजून घ्या, ज्या पवार कुटुंबियांबद्दल आपण बोलतोय तर 5 तारखेला सगळे कुटुंब लग्नासाठी बहरीनला असणार आहे. तिथे पवार कुटुंबियांच्या फॅमिलीतलं एक लग्न आहे.
हो.
तर ह्या अशा सगळ्या एक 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 तारखा या सगळ्या जुळून आल्यात आणि त्यानंतर या सगळ्या इंटरेस्टिंग गोष्टी घडतात.